मुंबई आणि महानगरांमध्ये डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढत आहे, तर अकोले तालुक्यातही संख्या जास्त आहे. याच पार्श्वभूमीवर तालुक्यात हिवरगाव येथे एका 40 वर्षीय इसमास स्वाईन फ्लूची लागण झाल्याने खळबळ उडाली असून त्याच्यावर संगमनेर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या रुग्णाची प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी शिर्डी लोकसभा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. तर अकोले आरोग्य विभाग यामुळे सतर्क झाला. या वृत्तास देवठाण प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संभाजी नागरे यांनी दुजोरा दिला आहे. तर त्यांनी नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. स्वाईन इन्फ्लुएन्झा किंवा स्वाईन फ्लू हा इन्फ्लुएन्झा या रोगाचा एक प्रकार आहे. हा सामान्यतः डुकरामध्ये आढळणाऱ्या विषाणूंमुळे होतो. डुकरांमध्ये सतत वावरणाऱ्या माणसाला या विषाणूची बाधा होऊ शकते. स्वाईन फ्लू हा एक संसर्गजन्य रोग आहे, अर्थात तो एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे प्रसारित होऊ शकतो. स्वाईन फ्लू श्वसन नलिकेत होणारा संसर्ग आहे. इन्फ्लुएन्झा टाईप एच्या H1N1 विषाणूमुळे हा आजार होतो. तज्ज्ञ सांगतात, H1N1 विषाणू नाक, घसा आणि फुफ्फुसातील पेशींना संक्रमित करतो. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या माहितीनुसार H1N1 विषाणूने शरीरात प्रवेश केल्यानंतर 1 ते 7 दिवसांच्या कालावधीत रुग्ण स्वाईन फ्लू संक्रमित होतो. लक्षणं दिसू लागल्यानंतर पुढील 7 दिवस रुग्ण हा आजार दुसऱ्यांमध्ये पसरवू शकतो. लहान मुलं दीर्घकाळ स्वाईन फ्लूचा संसर्ग पसरवू शकतात. इन्फ्लुएन्झा विषाणूचे विविध प्रकार आहेत. कमी जास्त प्रमाणात हे विषाणू गंभीर आजारासाठी कारणीभूत ठरतात. संसर्गजन्य आजारतज्ज्ञ डॉक्टर हेमलता अरोरा सांगतात, उद्रेकापासूनच स्वाईन फ्लूसाठी कारणीभूत इन्फ्लुएन्झा विषाणू खूप जास्त संसर्गजन्य राहिलाय. सध्या असलेला विषाणूचा प्रकार जास्त संसर्गजन्य नसला तरी त्यामुळे होणारा आजार गंभीर स्वरूपाचा आहे. स्वाईन फ्लूची सर्वप्रथम लागण डुकरांना झाल्याचं आढळून आलं. त्यानंतर हा आजार प्राण्यांपासून माणसांपर्यंत पोहोचला. स्वाईन फ्लूचा उद्रेक दक्षिण अमेरिकेच्या मेक्सिकोमध्ये 2009 साली झाला होता. त्यानंतर हा आजार हळूहळू जगभरात पसरला. जागतिक आरोग्य संघटनेने 2009 मध्ये स्वाईन फ्लूला महामारी म्हणून घोषित केलं. स्वाईन फ्लूची लक्षणं काय? तज्ज्ञांच्या माहितीनुसार स्वाईन फ्लू हा सामान्य फ्लूसारखा असल्याने त्याची लक्षणं सामान्य तापासारखीच आहेत. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.